तर दादा, मला तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव अमोल भानुदास भोसले, एकसळ.
हं, हं,
आज आपण सेंद्रिय शेती काळाची गरज हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण जो बघणार आहे ते गांडूळ खत कसं तयार करायचं.
हं, हं,
खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर सेंद्रिय शेतीमध्ये पहिला कन्सेप्ट जो येतो तो आहे आपल्याला जे बनवायला लागतं ते गांडूळ खत. आणि गांडूळ खत गेले दहा वर्ष कशा पद्धतीनं मी बनवतो म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, गांडूळ खत बनवण्याची सगळ्यात सोपी आणि साधी पद्धत की आपण हे बनवत असताना एनरिच वर्मी कंपोस्ट बनवतो. म्हणजे शेणखतातच कल्चर सोडून त्याला योग्य पद्धतीनं वातावरण निर्माण करून देतो.
हं,
आणि ते वातावरण निर्माण करत असताना आपल्याला त्याला योग्य पद्धतीनं पाणी व्यवस्थापन आणि त्याला योग्य पद्धतीनं वापसा कंडिशन कशी राहील याचा विचार करतो. कारण शेणखतामध्ये जो कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड आणि मिथेन हा पहिल्यांदा रिलीज करतो आणि रिलीज झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये कल्चर सोडतो आणि त्या कल्चरच्या माध्यमातून दोन ते तीन महिन्यामध्ये आपलं इथं आठ ते नऊ टन गांडूळ खत तयार होतं.
हं,
पण ते गांडूळ खत तयार झालं की ह्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा जीवाणू अजून टाकतो आणि त्या पद्धतीतून आपण एनरिच वर्मी कंपोस्ट, म्हणजे आजपर्यंत शेतकरी फक्त गांडूळ खतच शेतीला देतो, परंतु आत्ता जर विचार केला तर आपल्या जनावराच्या पोटातून येणारी विष्ठा ती किती क्वालिटी आहे ह्याचा विचार करायला जर गेलो तर आपण एक पद्धतीचंच जनावराला खाद्य देतो आणि त्याच्यामुळे त्या क्वालिटी क्वालिटीची विष्ठा म्हणजे थोडक्यात शेण त्या पात्रतेचं नसतं, त्याच्यामध्ये तेवढं कार्बोहायड्रेट नसतंय, तेवढा सेंद्रिय कर्ब उपलब्ध नसतोय आणि त्याच्यामुळे आपण अजून एक्स्ट्रा त्या तयार झालेल्या गांडूळ खतातून कशा पद्धतीनं जीवाणू आपल्या मातीमध्ये द्यायला पाहिजेत ते जीवाणू आपण या गांडूळ खतामध्येच वर्ग करतो. मग ते वर्ग करत असताना सेंद्रिय शेती काळाची गरज ओळखून जे काही मी प्रशिक्षण घेतली, जे काही प्रशिक्षण मी देत असताना असं लक्षात आलं की बाबांनो गांडूळ खतामध्ये जर आपण एक्स्ट्रा जीवाणू ऍड करून जर आपण शेतकऱ्यांना ते दिलं किंवा आपल्या मातीमध्ये आपण टाकलं तर एनरिच वर्मी कंपोस्ट हेच आपल्या मातीला जिवंत करू शकतं. मग त्या अनुषंगानं आपण ह्या गांडूळ खतामध्ये जीवामृत जे आज सगळ्यात बेस्ट टेक्नॉलॉजीचं लिक्विड म्हणून आज आपण त्याचा वापर करतो, ते जीवामृत आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतो आणि त्याचबरोबर आपण ॲझोटोबॅक्टर असेल, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा आणि रायझोबियम याच्यात या तीन जीवाणूंचा आपण एकदम चांगल्या पद्धतीने इथं वापर करतो आणि त्याच्यामध्ये आपण मल्टिप्लाय करतो, मल्टिप्लाय करून आपण त्याच्यामध्ये सोडतो. आणि ह्याच्यामुळे काय होतं, गांडूळ खताची गुणवत्ता वाढल्यामुळं क्वालिटीचा रिझल्ट, क्वालिटी फळ, क्वालिटी वनस्पती आणि क्वालिटी माती ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात. त्यामुळे सेंद्रिय शेती हे काळाच्या काळाची गरज ओळखून पहिला जो कन्सेप्ट आहे म्हणजे आपण जे म्हणतो पूर्वतयारी करताना जो पहिल्या खताची कुठली आपल्याला जर खत जर तयार करायचे तर मला वाटतं गांडूळ खतच असेल. आणि या पद्धतीनं शेतकऱ्याने सुद्धा पहिल्यांदा गांडूळ खत बनवत असताना एनरिच वर्मी कंपोस्टच बनावं असं मला वाटतंय.
तर आपला हा व्यवसाय कसा चालतो, कशी निर्मिती होते ते थोडक्यात तुम्ही कशा प्रकारे सांगाल?
आता गांडूळ खताची निर्मिती जर सांगायची झाली तर दोन हजार दहा साली मी गांडूळ खताचा प्रोजेक्ट तयार केला. तर ह्यो प्रोजेक्ट तयार करत असताना तसं जर सांगायचं झालं तर तुम्हाला मगाशी सुद्धा मी सांगितलं की अर्थार्थी माझा या व्यवसायाशी संबंध येत असताना वयाच्या सतरा वर्षापासून वयाच्या पस्तीस वयापर्यंत मी या क्षेत्राकडे वळू शकतो हे मी कल्पना सुद्धा केली नव्हती. परंतु आपला पिंडच शेती, आपला धर्म शेती असल्यामुळं वडिलांच्यामुळं मला ह्याच्यामध्ये येणं भाग पडलं किंवा आपलं क्रमपात्र आहे, आपला तो धर्म आहे हे ओळखून मी सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यामध्ये गांडूळ खत हा बेसिक पहिला पाया आहे आणि त्यासाठी गांडूळ खत युनिट मी दोन हजार दहा साली उद्योग आधार रजिस्ट्रेशन करून उद्योग चालू केला आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी एक टनाचा उद्योग चालू केला. ह्याच्यामध्ये आपल्याला एका ट्रायलीमध्ये पावणे दोन टन गांडूळ खत निर्माण होते आणि आपल्या शेतकऱ्यांमध्ये मागणी सुद्धा भरपूर आहे हे माझ्या लक्षात आलं. आणि हे लक्षात आल्यानंतर आपला मार्ग योग्य आहे असं मला वाटलं आणि आज मी जवळजवळ पस्तीस ते चाळीस टनापर्यंत पोहोचलोय. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण जर क्वालिटी आणि जर क्वांटिटी जर आपण सांभाळली तर ह्या गांडूळ खतामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं एक गावातील खेड्यातील युवकासाठी सुवर्ण संधी आहे की Vermicompost युनिट प्रत्येकानं उभं करावं. कारण दोन हजार दहा साली जर मी एक टनाचा प्लॅन टाकून, एका ट्रॉलीचा प्लॅन टाकून जर दोन टन गांडूळ खत तयार करून कल्चर विकून जर व्यवस्थित जर बिझनेस करत करू शकत होतो तर आज तोच योग्य आहे हे समजून आज मी पस्तीस टनाकडे वळलोय. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो आज तीन ते चार महिन्याला अडीच ते दोन लाख रुपयाचा बिझनेस आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकतो आणि मातीला सुद्धा वाचवू शकतो. आणि हे करत असताना शेण खतालाच आपण प्रोडक्शन रॉ मटेरियल समजून त्याच्यावरच प्रोडक्शन करून आपल्याला त्याच्यातूनच आपण माती जिवंत करतो. हाला पर्याय दुसरा कुठलाच नाही.
आम्हाला हा प्लांट तुम्ही थोडासा फिरून दाखवाल, प्लांटमध्ये आपल्या काय काय आहे ते आम्हाला बघायला मिळेल.
हा दाखवतो की आता हे आहे वर्मी कंपोस्ट.
हं.
म्हणजे आपण देशी गाईचं आणि म्हैशीचं शेण याच्यामध्ये टाकतो. पहिल्यांदा ह्याच्यातून आपण हे थंड करतो. थंड करण्याचं कारण ह्याच्यातून मिथेन वायू, कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड आपल्याला रिलीज करावं लागतं. आणि हे रिलीज झाले की मग ह्याच्यामध्ये आपण कल्चर सोडतो. कल्चर एका बेडला आपण पाच किलो कल्चर सोडतो. हे पाच किलो कल्चर आपल्याला तीन महिन्यामध्ये हे संपूर्ण बेड तयार करून देतात. असं आपले जवळजवळ तिथं तीन बेड आहेत, म्हणजे एका बेडमध्ये दोन ते अडीच टन गांडूळ खत तयार होतं.
त्याचबरोबर आपण ह्या पद्धतीने असं गांडूळ खत चाळण्यासाठी चाळण बनवली. म्हणजे आपण जी उभी चाळण बनवलेली त्यातून कल्चरला जो काही त्रास होत होता, म्हणजे जवळजवळ दहा ते पंचवीस टक्के कल्चर खराब होत होते, त्यांना इजा होत होती. हे लक्षात आल्यानंतर आपण चांगल्या पद्धतीनं कल्चरला अजिबात इजा होऊ नये म्हणून असं फिरवून चाळण गोल करून व्यवस्थित पद्धतीने कल्चर कसे बाहेर जातील आणि गांडूळ खत क्वालिटी कसं खाली पडेल याचा आपण वापर केला आणि ह्या पद्धतीची आपण चाळण बनवली आहे. त्याचबरोबर गांडूळ खताला जो रॉ मटेरियल लागतं ते रॉ मटेरियल आपल्याला किमान वीस टक्क्यापर्यंतच लागावं आणि ऐंशी टक्के आपलं प्रॉफिट व्हावं या उद्देशानं आपण कल्चरचा आणि वर्मीवॉशचा एक छोटासा छोटंसं युनिट उभं केलंय. वर्मीवॉश तयार करत असताना आपण असे पाच बॅलर तयार केलेत. पाच बॅलर तयार करत असताना त्याच्यामध्ये आपण शंभर ते एकशे वीस लिटरचं बॅलर आहे, त्याच्यामध्ये आपण नैसर्गिक गाळण ज्याच्यामध्ये आपण सगळ्यात खाली विटाचे तुकडे आहेत, त्याच्यावर खडीचे तुकडे आहेत, त्याच्यावर ग्रीट आहे, त्याच्यावर नेट आहे आणि त्याच्यामध्ये आपण देशी गाईचं शेण टाकतो आणि एका शंभर लिटरच्या बॅलरमध्ये आपण दोन किलो कल्चर सोडतो. पंधरा दिवसानंतर आपण त्याच्यातील वर्मी वर्मी वॉश कलेक्ट करण्यासाठी सुरुवात करतो. कारण ह्या पृथ्वीवरचं सगळ्यात क्वालिटी टॉनिक कुठलं असेल तर मला वाटतं वर्मी वॉश असेल. कारण वर्मी वॉशमध्ये जे आता आपलं रासायनिक खतामुळे जे आपली जमीन क्षारपड झाली त्या क्षाराला फोडायचं काम अमिनो ऍसिड असेल, फुलविक ऍसिड असेल, सायट्रिक ऍसिड असेल, ह्या सगळे घटक आपल्या वर्मीवॉशमध्ये सापडतात आणि त्याच्यामुळे वर्मीवॉश हे सगळ्यात उत्तम लिक्विड आहे. त्या उद्देशानं तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी वर्मीवॉश बनवण्याचे संकल्प केला आणि आपण जवळजवळ तुम्हाला सांगतो एका महिन्याला पाच बॅलर पाच बॅलरमधून जवळजवळ दोनशे ते अडीचशे लिटर आपण वर्मीवॉश काढतो. त्याचबरोबर एनरिच वर्मी कंपोस्ट करण्यासाठी आपण मशरूम खत मशरूम खत बनवण्यासाठी आपण छोटंसं मशरूम युनिट उभं केलंय की ज्याच्या अनुषंगाने एका बेडला आपण चार मशरूम बेड टाकतो आणि त्या मशरूम बेड चा वापर आपण त्या गांडूळ खताच्या युनिटमध्ये ह्यासाठी करतो की गांडूळ खतामध्ये जर मशरूम टाकलं तर ट्रायकोडर्मा चांगल्या क्वालिटीचा तयार होतो आणि ट्रायकोडर्मा तयार झाला किंवा आपण टाकलेला एक्स्ट्रा ट्रायकोडर्मा तर तो बऱ्यापैकी शेणखताला कुजवण्यासाठी चांगलं कार्य करतो आणि शेतीमध्ये प्रिव्हेंटिव्ह काम करण्यासाठी आपण ट्रायकोडर्माचा वापर करू शकतो. त्यामुळं एका दगडात दोन पक्षी मारायचा हा विषय आपण तिथं करू शकतो, म्हणजे त्याला आपण गनिमी कावा म्हणू शकतो. त्या पद्धतीनं आपण वर्मी ह्याचा आपल्या मशरूम बेडचा वापर आपण जर गांडूळ खतामध्ये केलं तर त्याचं खत सुद्धा होतं आणि त्याच्यातून निर्माण होणाऱ्या बुरशीला खाण्यासाठी ट्रायकोडर्मा बुरशी तयार होती आणि ती ट्रायकोडर्मा बुरशी आपल्या शेतीसाठी एकदम उपयुक्त बुरशी आहे. त्याचबरोबर आपला इथं गांडूळ खताच्या बरोबर एक लिक्विडचा सुद्धा आपण वापर केला पाहिजे, त्यासाठी वर्मी वॉश असेल, त्याचबरोबर आपण टेन ड्रम थेरी म्हणून सुद्धा त्याचा आपण वापर केलाय, तो सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवतो.
आपण सेंद्रिय शेती काळाची गरज ही ओळखून शासनानं सुद्धा आता बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशन हे मिशन त्यांनी चालू केलंय आणि मला वाटतंय आता हे वर्ष दुसरं आहे. आणि ह्या वर्षाच्या दुसऱ्याच्या अनुषंगानं जे शासनानं उपक्रम राबवला आहे त्या उपक्रमाच्या माध्यमातून बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये दहा ड्रम थेरीचं प्रशिक्षण मिळालं किंवा जुन्नरमध्ये आपल्याला जे दहा ड्रम थेरीचं शाश्वत फार्मिंगवाल्यांचं प्रशिक्षण घेऊन आपण इथं असं योग्य पद्धतीचं टेन ड्रम थेरी हा कन्सेप्ट उभा केलाय. तर त्या टेन ड्रम थेरीमध्ये गांडूळ खताबरोबर आपल्याला शेती करत असताना गांडूळ खत हा मेन बेस आहे, पूर्वतयारी आहे, परंतु त्याच्याबरोबर आपल्याला भौतिक प्रक्रिया असेल, भौतिक गुणधर्म असेल, रासायनिक गुणधर्म असेल किंवा जैविक गुणधर्म असेल, ह्या तिन्ही गुणधर्मावरती जर काम करायचे तर गांडूळ खताला आपल्याला ह्या लिक्विडची जोड असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मग आपण बऱ्यापैकी ह्या गोष्टीचा वापर करतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो टेन ड्रम थेअरीमध्ये आपल्याला ह्युमिक ऍसिडचा वापर आपण केलाय, जे ह्युमिक ऍसिड ऑर्गॅनिक मध्येच मोडतं. त्याचबरोबर आपण फुलविक ऍसिडचा सुद्धा वापर केलाय, ते सुद्धा ऑर्गॅनिक मध्येच मोडतं. त्याचबरोबर आपण बऱ्यापैकी सल्फेट फॉर्मवरचा रासायनिक खताचा थोडा वापर केलाय. आता ह्या रासायनिक खताचा वापर आपण ऑर्गॅनिक म्हणू शकतो का, तर शंभर टक्के ऑर्गॅनिक म्हणू शकतो, कारण आपण ते रेसिड्यू फ्री म्हणजे त्याचा पीएचआय पाहूनच, एम आर एल लेवल पाहूनच आपण त्याच्यामध्ये ते इन्सेक्ट केलंय आणि आपण चिलेशन करून शेतीमध्ये देण्याचा प्रयत्न केलाय. त्याचबरोबर वेस्ट डिकम्पोजर म्हणजे गाझियाबाद किसन चंद्राचं जे सेंद्रिय शेती रिसर्च सेंटर आहे तिथल्या सेंटरमधून कलेक्ट केलेले डिकम्पोजर हे सुद्धा डिकम्पोजरचा वापर आपण वर्मी वर्मी कंपोस्ट मध्ये करतो आणि त्या वर्मी कंपोस्ट मध्ये आपण ह्या डिकम्पोजरचा वापर केल्यामुळं त्या डिकम्पोजर मध्ये असलेले बॅक्टेरिया ते सुद्धा तिथे एक्स्ट्रा वाढतात आणि शिवाय त्या शेणखताला कुजवण्यासाठी एक्स्ट्रा ताकद लावतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा म्हणजे E M is the god म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझमचा सुद्धा आपण वापर करतो की त्याच्यामुळे आपला पीएच मेंटेन राहतो. त्याचबरोबर आपला बऱ्यापैकी जे आपलं तीन फुटाच्या खाली जे आपली माती भुसभुशीत झाली पाहिजे ती माती भुसभुशीत करण्यासाठी आपण ईएमचा वापर चांगल्यासाठी करू शकतो. त्याचबरोबर आपलं ड्रीप स्वच्छ करण्यासाठी म्हणा ते आपण वापर करू शकतो. त्याचबरोबर पाचवा सहावा ड्रम आहे तो देशी केल्प म्हणून आहे, म्हणजे आपल्या वनस्पतीसाठी पाच ड्रम आहेत ते मातीला सशक्त करण्यासाठी आहेत आणि पाच ड्रम आहेत ते ते आपल्याला पिकाला सशक्त करण्यासाठी आहेत. मग देशी केल्प असेल, दशपर्णी अर्क असेल, वेमिल असेल, आमिल असेल किंवा फळ अर्क असेल, अशा पद्धतीनं दहा ड्रम थेरीचा वापर आपण गांडूळ खतामध्ये सेंद्रिय शेती काळाची गरज ही ओळखून आपण करत आहे.
मित्रांनो नमस्कार.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गांडूळ खत निर्मिती प्रकल्प जो एकसमध्ये आहे, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील एकसळ या गावामध्ये हा प्रकल्प आहे. तर त्या प्रकल्पाचा जर तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितलाच असेल, आता आपण त्यांची संपूर्ण अशी मुलाखत घेणार आहोत की त्यांनी या व्यवसायाची सुरुवात कशी केली, हा प्रकल्प त्यांच्या डोक्यात कसा आला, सुरुवातीपासूनचा त्यांना या व्यवसाय करताना कोणकोणत्या अडचणी आल्या, या संपूर्ण विषयावर आपण आज माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. तर चला आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यांदा तुमचा परिचय जाणून घ्यायला आवडेल.
मी अमोल भानुदास भोसले, एकसळ,
हं, हं,
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं.
मी ह्याच्या अगोदर दोन हजार दहाच्या अगोदर मेकॅनिकल म्हणून काम करत होतो.
बर. हं.
त्याच्यानंतर मनामध्ये असं आलं, बघा वयाच्या सतराव्या वर्षापासून, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की वयाच्या पस्तीसाव्या वर्षापर्यंत मला अशी जाणीव सुद्धा झाली नव्हती की मी शेती करू शकेन किंवा शेती करू शकतो.
हं.
परंतु वडीलच शेतकरी असल्यामुळं आपला धर्मच शेती आहे.
हं. हं.
वडिलांनी त्याची जाणीव करून दिली आणि जाणीव करत असताना वडिलांची शाळा नववी दहावी, त्यांना पाहिजे असं शिक्षण मिळालं नाही, परंतु जुन्या माणसांमध्ये जे नॉलेज असतं त्या नॉलेजच्या अनुषंगानं मी वडिलांच्या बरोबर ज्यावेळेस शेतामध्ये गेलो, शेतामध्ये जात असताना वडिलांनी मला बिना चप्पलचं मातीमध्ये चाल या गोष्टीचा संकेत दिला की ते चालल्यानंतर तुला काय वाटतंय.
हं. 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 हं.
हे बघितल्यानंतर मला अशी जाणीव झाली की बऱ्यापैकी माझा माइंडच मेकॅनिकल
हं.
दृष्टिकोन डोळ्यामध्ये.
हां.
हे लक्षात आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण ज्या वेळेस मातीमध्ये चालतो त्यावेळेस मातीचं आणि आपलं काहीतरी असं वेगळं नातं आहे याची जाणीव झाली.
हं. बरोबर. हं.
आणि पुन्हा असं लक्षात आलं की माझंच नाही तर या जगातल्या प्रत्येक गोष्टीचं, म्हणजे ते सजीव असू द्या किंवा निर्जीव असू द्या, याचं नातं हे मातीशी काही ना काहीतरी शंभर टक्के आहे.
हं. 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 हं.
आणि ह्याच्यातलं शेवटचं नातं कुठलं असेल तर ते शेतकऱ्यांचं नातं. आणि हा हा ही गोष्ट ज्यावेळेस माझ्या लक्षात आली त्यावेळेस मी वडिलांना विचारलं की बाबा नो, मातीमध्ये चालल्यानंतर एक वेगळं फील होतंय.
हं.
हे फील ज्यावेळेस आपल्याला जाणीव होती मग त्या पद्धतीने शेतकरी आजकालचा शेत त्या पद्धतीने शेती का करत नाही, हे लक्षात आल्यानंतर मला म्हणले, अमोल एक तुला सांगतो की तू जे मला आता सांगितलं की शेवटचं नातं शेतकऱ्याचं आहे ते मातीशी नातं जोडलेलं आहे.
हां.
परंतु जर विचार करायला गेलं तर बघ, कोणी कितीही पैसेवाला असू दे, त्याचं पोट हे शेतकऱ्याने निर्माण केलेल्या शेतमालातून भाजीपाल्यातूनच भरणार, हे शेवटचं सत्य आहे.
हं. हं. हं.
आणि कोणी कितीही गरीब असू दे, त्याचं सुद्धा पोट त्या शेतकऱ्याने निर्माण केलेल्या भाजीपाल्यातूनच भरणार, हे सत्य आहे.
परंतु हे सर्वजण हा शेतकऱ्याचा उपकार, शेतकऱ्याची जाणीव लक्षात ठेवत नाही.
हं.
काल परवा एक व्यक्ती आलेला आपला प्लांट बघायला,
हां.
त्यावेळेस मला जाणीव झाली की त्यावेळेस मला वडिलांनी सांगितलेलं, त्यावेळेस मला वडील म्हणलेले की हा उपकार शेतकऱ्याचा काही नोकरदार वर्ग लक्षामध्ये ठेवत नाही किंवा त्याची जाणीव ठेवत नाही.
हं.
त्यांना काय वाटतं की शेतकरी शेतीच त्याचं काम करतो आणि आपण आपलं काम करतो.
आपलं काम करतो. हं.
परंतु त्यावेळेस त्यांनी सुद्धा मला अशी जाणीव करून दिली, जर शेतकरी शेतकऱ्याचं काम करतो आणि नोकरदार नोकर नोकरीचं काम करतो आणि नोकरदार जर म्हणत असेल आम्ही सर्वजण एकच आहे, तर असं असू शकत नसतं म्हणले.
हं.
कारण शेतकरीची काम करण्याची पद्धत आणि नोकरदाराची काम करण्याची पद्धत, नोकरदाराला जर चार महिने पगार मिळाला नाही तर तो त्याच्या बायकोचं सोनं गहाण ठेवून घर चालवू शकतो.
हं. हं. हं.
एक वर्ष पगार मिळाला नाही तर तो नोकरी बदलू शकतो.
हं.
परंतु हेच जर शेतकऱ्यानं केलं तर संपूर्ण सृष्टी उपाशी राहील,
हं. हं.
हे सत्य आहे. मग त्यावेळेस सुद्धा नोकरदार म्हणतो, मी मी नोकरदार यासाठी म्हणतोय की मी मेकॅनिकल म्हणून काम करत होतो आणि मी मेकॅनिकल मध्ये काम करत होतो म्हणून वडिलांनी मला जाणीव करून दिली की तू एक प्रकारची नोकरी करतोयस आणि तुला त्याची जाणीव व्हावी, आणि ह्या दृष्टिकोन त्यांनी डोळ्यामध्ये ठेवलेला आणि हा दृष्टिकोन डोळ्यामध्ये ठेवल्यामुळे त्यांनी मला त्याची जाणीव करून दिली की बाबानो मग नोकरदार आणि शेतकरी कसा काही एक असू शकतो.
हां, हां. हं. हं. हां. हं.
कारण नो तू बिझनेस बदलू शकतोस, म्हणजे एका वर्कशॉप मधून तू दुसरं वर्कशॉप करू शकतोस, दुसऱ्या वर्कशॉपमध्ये काम करू शकतोस, परंतु शेतकऱ्याने तसं करून चालणार नाही.
हं. बरोबर. हं.
मग शेतकऱ्यांनी नोकरदार एक कसा असतो?
हं.
मग मी त्यांना म्हणलं, माझं शेतीकडे वळण्याचा दृष्टिकोन तुम्हाला सांगतो. मी त्यांना म्हणलं मग मी काय वर्कशॉप बंद करून मी शेती करायची का?
हं.
तर मला ते म्हणले अमोल शेती करणं म्हणजे गुड्डा गुड्डीचा खेळ नाही,
हं.
शेती एक सायन्स आहे आणि ते सायन्स एक एका चांगल्या सायंटिस्टला सुद्धा समजलेलं नाही आणि ते फक्त शेतकऱ्याला समजू शकतो.
बरं, बरं. हं. हं.
कारण शेतकरी शेतीला सायन्स म्हणून शेती समजत नाही, तर शेतकरी शेतीला ॲग्रिकल्चर म्हणतो.
हं.
म्हणजे शेती शेतकऱ्यासाठी संस्कार आहे आणि तो संस्कार डोळ्यासमोर ठेवून जर तू शेती केली ज्या पद्धतीनं, तू पैसे कमी कमवू शकतोस, परंतु तो संस्कार जर सोडला नाही तर ती माती तुला कधी फसवणार नाही.
बरोबर. हं. हं. हं.
आम्ही बोलत बोलत येत असताना ज्या काही गोष्टीचा इम्पॅक्ट माझ्या वरती पडला
हं.
की आपण काहीतरी करायचं, कारण मला त्यांनी सुद्धा त्यावेळेस सांगितलेलं की
हं.
तुला जर शेती करायची तर काहीतरी वेगळं शेती करायची, कारण आपण अल्पभूधारक शेतकरी आहे.
बरं.
अल्पभूधारक शेतकरी पाचशे सहाशे टन ऊस तर घालवू शकत नाही.
हं.
अल्पभूधारक शेतकरी शेतीमध्ये कामगार लावून गावात तर राजकारण करू शकत नाही. त्याला त्याच शेतीवरती विशेष वेगळं काहीतरी असं करावं असं माझे म्हणले संकल्पना आहे. आणि मग त्या वेळेस मी निर्णय घेतला की वडिलांची जर इच्छा आहे की आपण शेतकरी आहे तर आपण शेतीच केली पाहिजे. अडीच तीन एकर शेती, त्याच्यामध्ये मी मेकॅनिकल आणि मी घरातला करता, घराचं संपूर्ण जबाबदारी माझ्यावरती.
जबाबदारी.
मी विचार केला ते सोडलं तर हे जमणार नाही, हे सोडलं तर ते जमणार नाही. मी त्याच्यानंतर मला जे काय ठराविक लोक भेटली की ते म्हणले तुला जर शेती करायची तर शेतीपूरक व्यवसायच अल्पभूधारक शेतकरी स्टेबल राहू शकतो.
हं, हं.
आणि त्यावेळेस मग मला जाणीव झाली. वडिलांना सुद्धा मी विचारलं आता मला शेती करायची आहे तर शेतीमधलं मला एबीसी सुद्धा माहित नाही.
हां.
म्हणजे वयाच्या सतरा वर्षापासून वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत मी फक्त मेकॅनिकलच, मी कधी शेतामध्ये गेलोच नाही, कारण जबाबदारी, जाणीव आणि परिस्थिती त्याच्यामुळे मला वेळच मिळाला नाही.
बरं. हं.
आणि ह्या गोष्टीचा विचार केल्यानंतर असं ठरवलं की आपण शेतीमध्ये काहीतरी क्रांतीच करायची आणि त्यासाठी आपल्याला वेळ व्हायला लागेल. दोन हजार दहा साली मी ठरवलं की आपल्याला विशिष्ट पद्धतीनं एक शेतीपूरक व्यवसाय टाकायचे. मग जो व्यवसाय नॉलेजेबल नसेल, ज्याच्यामध्ये सायंटिफिकली काहीतरी करायची गरज नाही, मग त्यावेळेस मला ठराविक माझ्या मेकॅनिकल असल्यामुळं शेतकरी, शिक्षक सगळे वर्ग माझ्या तिथे यायचे.
हं.
मग त्यांना मी दृष्टिकोन सांगितला की मी असा कुठला व्यवसाय करू की जेणेकरून शेती आणि तो व्यवसाय मला पूरक राहील.
हां.
मग त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की आत्ता सगळ्यात बेस्ट कन्सेप्ट जर तुला सोपा कुठला असेल तर गांडूळ खत तू जर बनवलं तर तुला योग्य पद्धतीनं पैसा आणि त्याचा वापर तू शेतीमध्ये पण करू शकतो आणि बिझनेस म्हणून सुद्धा करू शकतो. आणि त्यावेळेस एक टनापासून केलेली सुरुवात आज मला सातारा जिल्ह्याचा डॉक्टर जे के बसू पुरस्कार मिळू शकतो, हे माझ्यासाठी एक सहाव्य सुख. म्हणजे एक आपले यशवंतराव चव्हाण चव्हाणांचेच एक विचारानं चालणारं नेतृत्व आहे यशवंतराव पाटणे सर, त्यांचं ते एक पुस्तक मी वाचलेलं की शांताबाई शेळक्यांचं उदाहरण आहे, ते सहाव्य सुख कसं मिळतं त्याचा अनुभव मी आपला सातारा जिल्हा परिषदेनं मला डॉक्टर जे के बसू पुरस्कार दिला. त्याच्यानंतर गावामध्ये माझा एक उत्कृष्ट शेतकरी, शेतीतज्ञ म्हणून माझी ओळख झाली, त्याचं मला फळ मिळालं मला असं वाटतं. आणि ह्या मग माध्यमातून मी ठरवलं की बाबा आता आपला मार्ग योग्य आहे, जर आपलं कौतुक होतंय, जर आपल्याला पैसे मिळतात, आपल्याला प्रतिष्ठा मिळते, तर आपल्याला करायला काय हरकत नाही. म्हणून मी गांडूळ खताकडे वळलो आणि सेंद्रिय शेती ही काळाची गरज ही ओळखून याच्यामध्ये मी पाय रोवायला सुरुवात.
म्हणजे शेतीपूरक व्यवसायाकडे तुम्ही वळणारच होता, पण आपण नोकरी केली पाहिजे असा कधी विचार आला का?
हा आला ना. म्हणजे ज्या वेळेस मी तुम्हाला म्हणलं ना की शेती म्हणजे गुड्डागुड्डीचा खेळ नाही.
हं, हं.
दोन हजार दहा सालापासून दोन हजार पंचवीस पर्यंतचा तो जो काळ लोटला आणि त्याच्या अगोदर जे मला प्रॉब्लेम्स आले की नोकरीपेक्षा शेती बरी का शेतीपेक्षा नोकरी बरी, अनेक वेळा विचार मनामध्ये आला.
हं. हं. हां.
परंतु काही गोष्टी आपण म्हणतो ना की आपल्याला मार्गदर्शक तसा असला मिळाला पाहिजे.
योग्य मार्गदर्शन हवे.
म्हणजे तुम्हाला सांगतो बघा, काल परवा मी एक वाक्य वाचलेलं की अमंत्रम अमंत्रक्षरे नास्ति नास्ति मूल औषधम, अयोग्य पुरुषो नास्ति योजक तत्र दुर्लभ. म्हणजे याचा अर्थ मला असा जाणीव झालं की या पृथ्वीवरती असं कुठलं अक्षर नाही की त्याचं मंत्र बनू शकत नाही. या पृथ्वीवरती कुठला असं वृक्ष नाही की त्याच्यामध्ये औषधी गुणधर्म नाही, आणि या पृथ्वीवरती असा कुठला पुरुष नाही की त्याच्यामध्ये योग्यता निर्माण होऊ शकत नाही. पण त्याच्यासाठी आपल्याला काय लागतं तरी योग्यता निर्माण करून देणारा मार्गदर्शक.
मार्गदर्शक.
आणि त्या गोष्टी ज्यावेळेस मला जाणीव झाल्या की त्यावेळेस की बाबांनो आपल्याला आपल्या शेती व्यवसायापेक्षा नोकरी बरी का, तर शंभर टक्के नोकरी बरी. त्यावेळेसचं ते वातावरण होतं. कारण दोन हजार दहा साली मी तुम्हाला म्हणलं की मला शेतीतला एबीसी सुद्धा माहित नव्हता.
हं, हं.
तर त्यावेळेस शेती
म्हणजे शेतीकडे वळणं म्हणजे थोडीशी रिस्क तुम्हाला वाटत होती.
शंभर टक्के रिस्कच आहे. तुम्ही जर शेती जर न शिकता केली, मुळात शेती न शिकता म्हणण्यापेक्षा शेती ही जाणीवपूर्वक जर तुम्ही केली नाही तर शेती तुम्हाला कधीच सपोर्टेड राहणार नाही.
हं, हं.
आणि याची जाणीव मला आत्ता आत्ता व्हायला लागली.
हं.
त्यावेळेस तुम्ही जे म्हणला ना की शेती बरी का नोकरी बरी, मग काही मार्गदर्शक मला असा भेटले असे भेटले. मग ते आपले नितीन बानुगडे पाटील सर असतील, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो भिडे गुरुजी असतील, त्याचबरोबर जयसिंगराव पवार साहेब असतील, जे इतिहास संशोधक आहेत, त्यांनी माझ्या मनामध्ये चांगला इम्पॅक्ट तयार करून दिला की बाबा तू तेच कर. कारण त्यांच्या टेरिस किचन गार्डनला माझं वर्मी कंपोस्ट जायचं आणि त्यांनी मला मनामध्ये खरा अवेअरनेस तयार करून दिला की अमोल तू हे चांगल्या क्वालिटीचं खत निर्माण करू शकतो आणि ज्यावेळेस तू हे बल्कमध्ये करशील त्यावेळेस तुला नोकरी करण्याची गरज लागणार नाही, कारण शेतीपूरक व्यवसायच रूपांतर तू नोकरीला दे.
बर.
आणि ज्यावेळेस शेतीला तू नोकरी म्हणून करशील त्यावेळेस तू सक्सेस होतील. आणि तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला आणि मी गेले दोन हजार बारा साली मला वाटतं मी त्यांना खत दिलेलं दोन हजार बारा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत मी शेतीला एक नोकरी, मी नोकरीच करतो ह्या उद्देशानेच मी शेती करतो आणि त्याचंच फळ मला आज एवढ्या मागच्या वर्षात मिळालं.
हं. हं. तुम्ही हा शेतीपूरक व्यवसाय म्हणून निवडला, पण अ, जे तरुण असतील, जे व्यवसायाकडे वळणार असतील, त्यांना वाटत असेल की नाही, नोकरीपेक्षा आपण एखादा व्यवसाय करावा. तर त्यांना तुम्ही कशाप्रकारे सांगाल की त्यांनी व्यवसाय निवडताना कशाप्रकारे निवडला पाहिजे?
आता तुम्हाला सांगू का की या पृथ्वीवरती, पृथ्वीवरती म्हणतोय मी, फक्त आपला महाराष्ट्र तालुका नाही, या पृथ्वीवरती
हं. हं. हं.
आपली माती
हं.
हेच आपलं भांडवल आहे आणि मातीशिवाय कुठलाच व्यवसाय होऊ शकत नाही.
हं.
पण तुमचा कुठलाही घटक असू दे, तो मातीच त्याचा भांडवल आहे.
हं.
तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या आणि त्यासाठी शेती, शेतीसारखी दुसरी नोकरी ह्या जगात दुसरी कुठलीच नाही.
हं. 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 हं.
कारण तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपण एक दाणा पेरतो ना, हजार दाणे निर्माण करून देण्याची फॅक्टरी मला वाटतं ह्या पृथ्वीवरती दुसरी कुठली नाही.
हं. हं. हं.
आणि त्यासाठी मला वाटतं युवकांनी जर शेतीलाच नोकरी समजून, ज्या दृष्टिकोनातून मी सांगतो नेहमी की मी ज्यावेळेस प्रशिक्षण द्यायला जात असतो त्यावेळेस मी नेहमी सांगत असतो की शेती करत असताना शेती आपल्याला एका नोकरीप्रमाणे केली पाहिजे, तरच शेती सक्सेस होऊ शकते.
हं. हं. हं.
कारण ते सुद्धा जीव आहे आणि तो जीव आपल्याला कसा सांभाळायचे, जशी एखादी आई आपल्या मुलाला सांभाळते तसं जर आपण त्या शेतीला सांभाळ आणि त्याचं रूपांतर जर आपण नोकरीकडे केलं तर आपल्याला पैसा, आपलं शरीर आणि आपला निसर्ग व्यवस्थित राहील.
बरोबर. हं. हं. हं.
आणि युवकांनी इकडे जे वळायचे की तुम्ही म्हणताय की युवक ज्यावेळेस नोकरी शोधतात त्यापेक्षा नोकरी म्हणूनच शेती शेती जर केली आणि शेतीमध्ये जर वेगवेगळे प्रयोग केले आणि वेगवेगळे शोध शोधले तर शंभर टक्के नोकरीपेक्षा आपल्याला शेतीमध्येच प्रॉफिट होणार.
हं. हं. हं.
हे असे कितीतरी उदाहरण आहेत.
हं.
पण आपल्याला शेती हा व्यवसाय म्हणूनच शोधावा लागेल. शेती वडिलाची आहे म्हणून करून कधीच शेती होणार नाही.
हं. पण सुरुवातीला त्यांना अडचणी पण येऊ शकतात. मग त्यांना अडचणी आल्यानंतर ते खचून जातात. मग त्यांनी त्यावेळेस कसं अ, समतोल राखला पाहिजे सगळा?
हा, आता त्या ज्या गोष्टी आहेत ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला की हा मेन मुद्दा आहे की शेतकरी आता जर बघितलं तर शेतीलाच शेतीपूरक व्यवसाय किंवा शेतीलाच एक नोकरी करत असताना आपण काहीतरी दुसरा व्यवसाय करू शकतो म्हणून शेती करतात. परंतु ज्या वेळेस तुम्ही म्हणता की बाबांनो पहिल्यांदा येणारे प्रॉब्लेम्स, म्हणजे आता जर विचार केला, तुम्हाला मी मगाशी सुद्धा सांगितलं की ह्या पृथ्वीवरती फक्त शेतकरीच गरीबाला आणि श्रीमंताला अन्न देऊ शकतो आणि ते देण्याची क्वालिटी किती चांगली असावी हे फक्त शेतकरीच समजू शकतो.
हं. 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 हं.
आणि ते देण्याचं कारण तुम्हाला मी सांगतो की आज आपल्याला जर ज्या बेसिक अडचणी काय येणार आहेत, सगळ्यात महत्वाची अडचण काय आहे तर पैसा.
हं.
म्हणजे आपण नोकरी करतो निसर्ग चांगला राहावा म्हणून तर अजिबात नाही, आपण नोकरी करतो आपण चांगलं राहावं तर अजिबातच नाही.
हं. हं.
म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की आपण चांगलं राहावं म्हणून कधी नोकरी करतच नाही, कारण कधी नाईट लागते, कधी डे लागते, कधी जेवण नाही.
हं. बरोबर.
परंतु शेतीमध्ये तसं नाही. शेतीमध्ये आपण आपल्या मर्जीनुसार नोकरी करू शकतो आणि त्यासाठी ज्या बेसिक अडचणी येणार आहेत त्या बेसिक अडचणी जर आपल्याला जर संपवायच्या असतील किंवा आपल्याला जर त्या थोड्या बाजूला ठेवायच्या असतील तर आपल्याला थोडासा शासनाचा सपोर्ट जर आपल्याला मिळाला तर आपण शंभर टक्के त्याच्यातून मार्ग काढू शकतो.
हं.
आणि शासन आपल्यासाठी शंभर टक्के आपल्या पुढे उभा आहे, परंतु आपण त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघत नाही आणि त्यांच्यापर्यंत पोचत नाही. म्हणून आपण बेसिक गोष्टीतून जे काही तरुणांना वाटतं की बाबा शेती परवडत नाही, तर मला वाटतं हे चुकीचं आहे. शंभर टक्के शेती परवडते आणि शेतीत आपण इतिहास निर्माण करू शकतो, ही वस्तुस्थिती आहे.